हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांच्या अथक प्रयत्नाने महसूल विभाग तालुका प्रशासन हिंगणघाटद्वारे आयोजित महाराजस्व अभियानाअंतर्गत पट्टे वाटप, अखिल पत्रिका वाटप, विविध लाभाचे वितरण कार्यक्रम स्थानिक निखाडे भवन येथे पार पडला. या कार्यक्रमात मागील 40 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या Sant Gomaji Maharaj ward, Sant Kabir ward, Indira Gandhi ward येथील जागेच्या पट्ट्याचा प्रश्न सातत्यानं प्रयत्न करीत सोडवला होता. आता त्याच जागेचा एकूण 796 लाभार्थ्यांना आखीव पत्रिका वाटप करण्यात आलंय. यावेळी त्या लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून केलेल्या प्रयत्नांना यश आल्याचं पाहून अत्यंत आनंद झाला, अशी भावना आमदार कुणावार यांनी व्यक्त केली. तर या अभियानाअंतर्गत विविध योजनेतील एकूण 1051 लाभार्थ्यांना लाभ मिळालाय. त्यात प्रामुख्याने नगर परिषद विभागाच्या सर्वांसाठी घर योजनेअंतर्गत 110 पट्टे वाटप करण्यात आलं. प्रतिनिधी Mohsin Khan, news today 24, Hinganghat, Wardha.